आल्या लसणाची पेस्ट लावून ठेवली आहे.
जास्त टाकून.
थोडंसं वरतून तेल सोडून देऊया आपण. ते बघा मस्त झालेले. तर आज आपण पार्टी करणार आहे. तर त्यासाठी आपण आहे ना कलेजी पेट आणलेलं आहे दोन्ही पण. हे बघा अर्धा किलो आहे. तर त्याला आपण आलं लसणाची पेस्ट लावून घेणार आहे आणि मग आपण शेतात जाऊन हे बनवणार आहे. तर मी, प्रतीक, आकाश आणि अभि आहे. तर आता आपण पहिले आलं लसणाची पेस्ट लावून घेऊया. घरातच हे सगळं रेडी करून अर्धा तास ठेवून देऊया आणि तिथपर्यंत मग आपण शेतात जाऊ, तिथे बाकीचे लाकडं वगैरे गोळा करण्याचं काम करूया. तर आपण पार्टी करणार आहे रात्रीची. हळद मीठ वगैरे लाव. ते तरी आणलं आता शी काढली.
काढली.
चल मग तिकडे घे हे कर.
आम्ही मिक्स करून घेतो.
हे आम्ही दाखवून येतो मी.
मिठाची पिशवी कुठे गेली?
एक मिनिट थांब, संपूर्ण. अरे प्रीती, मीठ दे जरा.
मीठ दे जरा.
इथे आता प्रति आलं लसूण पेस्ट वगैरे मसाला वगैरे लावून रेडी करून ठेवतोय. तर तिथपर्यंत आता आपण लाकडं गोळा करूया. जाऊया, चला. तर आज माझी धमाल येणार आहे रात्री पार्टीला. घेतलं? दाखव शीख. तर या शीख घेतले, धुवून घेतलेस ना?
गॅस वास येते.
धुवून घेतलेस ना?
हो.
हां, तर चल बरं. बघ दोन्ही पण लॉक आहे का? गरम ह्याचा आहे रे, गरम मसाल्याचा वास आहे.
आला लसणाची पेस्ट आहे ना ती, त्याचा वास.
हां.
दही ना आणता.
दही बघतो मी. तर ही आल्या लसणाची पेस्ट लावून ठेवली. आता ही जरा आपण ठेवून द्या, मुरत ठेवून द्या. आता आपण पहिला चूल मांडून घेऊया पहिला. बघ गॅप किती ठेवायची.
एवढी गॅप बघ.
थोडी कर फाको अजून. थोडं बस बस बस, जास्त नको.
बस ना.
बस. आता आपण लाकडं आणूया. लाकडं बी इकडनं घेऊया. ये इकडनं आपण लाकडं घेऊया पहिले. छोटी साईडनेच काढ, छोटी. हे हे ही घे, ही घे साईडची का.
वरून घेऊ.
तर आपण लाकडं घेऊया थोडी.
वरती.
सुकी घे ना. घे. चल, अगोदर बस झाली, नंतरला मग घेऊ लागले तर आपल्याला. अजून लागतील लाकडं, पण नंतरला घेऊ आपण.
इकडं मार.
का पाहिजे? हे प्लॅस्टिक असं ना, प्लॅस्टिकने आग पटकन जळवता येईल आपल्याला. तर आता काय रे अजून माचीस घे, पेटवून घे ना पहिला, त्याचे निकारे झाले पाहिजे.
जास्त टाकू नको, निकारी करत
तर आता आपण हे सगळं पटापट पेटवून घेऊया.
आधी.
काय होते?
अर्धा खाली खाली पसरवायचं.
आधी.
लाकडं लागतील आकाश, लाकडं खेचूनच जा पहिली. चल लाकडं मी पहिली.
ना लाकडं बस झाली.
अरे नंतर लागतील, लागून आणून ठेव ना. लागले तर लागले, नाही तर नाही. हे बघ, ही घे या इकडची
बारीक घे हा.
व्यवस्थित एक एक उचल. कारण का थोडी भीती पण असते कधी कधी, काय असतं की प्राणी पण असतात. घे वरच्या वरती उचल. हा
हा ना.
चल.
हा माझी पेटू तिथे.
अगोदर पेटून दे ना त्याला व्यवस्थित. तर मस्त पहिला पेटवून घ्या पूर्ण, आणि त्याच्यानंतरला मग आपण शीग वगैरे आपण बाकीचं सामान तयार केलेलंच आहे. त्याचबरोबर आपण काय केलेलं आहे की इथे बॅटरी लावलेली आहे बघा. त्याचा उजेड बघा, जो आम्ही नवीन घेतलेली बॅटरी मासे बघा,
चावी तू वरून पत्ता आले पाचशे
आहे ना.
त्याचा उजेड बघा केवढा आहे.
नाही ना, पण प्याला ना.
आणले बघ.
तर हे मागे राह ना, थोडं मागे घे. आणि आमच्याबरोबर बघा हे पण आले पार्टीला.
थोडं मागे. हा थांब, नाही तुझ्या घरी.
थोडं मागे घे, चुलीवर गरम होईल बाबू. मागे घे, एकदम मागे प्रतीक त्यांना. हां तिला घे मागे. तर इथे गरम खूप होते ना. बस बस चल. तर आता मस्तपैकी आग पेटलेली आहे पूर्णपणे, निकारी व्हायची आपल्याला वाढवते. तर प्रतीक इथे आता प्रतीक पहिले पेटात टाकते ना की कलेजी?
सर्व एक मिक्स करून टाक.
नाही, कलेजीचं वेगळंच कर, अंदाज नाही ना मग शिजते की ते, समजलं?
पेट्रोल टाइम लागतो.
हां आरामात.
दिसत नाही काय, मध्ये कट करायला पाहिजे थोडं ना.
उलट उभा उलट उभा आहे. उलट उजेड असं आहे ना तुझ्याकडे, असं बस.
इथे पटापट आपण आता शिगेला पूर्ण हे करू नको प्रतीक, थोडं. हां तीन तीनच लाव. कलेजीच घे पहिले. कलेजी किती दिला नाही बघ त्याने पहिला, त्याला अर्धा किलो मी बोललेलो कलेजीच पाहिजे.
कोणाकडे घेतलं?
नाव काय रे?
फयासकडे.
त्याच्याकडे घेण्यापेक्षा मोजमकडे घ्यायचं.
मदत कुठं नव्हता.
तू नव्हता ना, आम्ही त्याकडे थांबलेलो. तो ओळखतो चांगला मला. तो असता त्याकडनंच घेतली असती.
ते लावून दे. हां बस झाले, चिकटवू नको जरा, हे कर, पसरवून ठेव. ठेवणार कसं? लाकूड जळेला.
नाही.
आणि पेटा पण लावून ठेव. कलेजी एवढीच दिली?
आहे अजून.
मग पेट्यात लावून ठेव, पेटा लाव एका साईडला आपल्या. त्याला अर्धा अर्धा किलो बोललो, अर्धा किलो बोलतो, अर्धा किलो कलेजीच दे. सांगा तो नव्हता, तो कधी येतो काय माहीत नाही. आता हे सगळं आपण लावून घ्या. पेटाचं वेगळं लावा. कलेजी पेटाला कलेजी लगेच करपून जाईल, पेटा वेळ लागतो थोडा, चरबी हे करेपर्यंत. ठेव. आणि म्हणून आपल्याला आता 15 ते 20 मिनटं जातील व्यवस्थित शिजेपर्यंत. अजून किती होतील? दोन होतील शीख?
एक.
एकच होईल ना?
तर पाणी होतं
तर मस्त आता एका साईडला कलेजी लावली, एका साईडला पेटा लावला. या साईडला पण लावूया जरा.
आण. जा पिके. थांब ना, आलो.
जरा पुढे सरको, ह्याचा कसा इकडचं झालंय.
हा, बस झालं. हा.
थोडंसं वरतून तेल सोडून देऊ आपण. हे चिकटणार नाही ना?
हम्म.
तर मस्त पूर्ण बघा काळोख आहे. आणि आमची इथे पार्टी झालेली. तर आवाज बघा इथे, तेल सुटतंय ना ते.
हम्म.
तर आम्ही असं गावी आल्यावर काय ना काय पार्टी बनवत असतो. 1-2 दिवस तरी होतातच आमच्या अशा पार्टी. आणि आम्ही सगळे म्हणजे असं मित्र म्हणजे बोलशील तर घरातलेच सगळे मेंबर्स आहे आम्ही. ते अभि आहे, प्रतीक आहे, म्हणजे आमचे आम्ही भावंडच असतो पार्टी करत.
जेवण
आणि आज हृदयाला पण घेऊन आलेलो आहे बघा. हा कोण आहे? आपली फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे. मग हे बघा मस्त आवाज पण येतोय.
त्यांना जेवण द्यायला सांग ना.
जेवायला चालू कर. वास येतोय.
दाखव, थांब मसाला. तर ही बघा कलेजी झालेली आपली. तर आता आपला वेटाचा बाकी आहे.
हॅलो.
थांब. हे बघ, आता बोल बोल आता.
हॅलो, तू बोल.
बोल बोल आता बोल.
तू बोल लवकर बोल.
ती मध्ये हात टाकते, बोल.
हॅलो.
कशी आहे मंडळी बोल.
मस्त आहे.
मस्त आहे. आमच्या बरोबर.
आणि मी आहे.
हा हा, बस बस बाबू, नको डाय जाईल, नको.
तू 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 तू.
तरी आता आपला पेटा पण तयार झालाय काय रे? बघ जरा फिरवून प्रतीक. तो काळपट पडत चाललाय ना म्हणून बोललो. झाला असेल. बस बस बस, उतरव, नाही तर येऊन बस. दोन्ही पण झाले आहे आपला. दाखव उजाड्यात दाखव. हे बघा, त्याच्यावर चटणी असते ना पुदिनाची, मस्त झालं असं ना.
कुठे गेला दिशा गेला की?
तर आपली हे बघा, हे आई जरा शीक चिकटवलीस की आहे त्याच्या हाताला.
आल्या गुंतवली.
थांब थांब.
पेपर घे ना एक मित्र.
तर हे बघा, हाताने कर, खाली ठेव, खाली ठेव, तू जमिनीवर ठेव.
जमीन
आता का जमिनीवर ठेवती. ते बघा मस्त झालेले. उजेड मारा का जरा हात कर.
खाली जाऊ दे.
थांब जरा, एक मी थोडासा टेस्ट करतो फक्त आणि मग पाठवून दे.
तेच बघ, मीठ मला बघतो, अंदाज घे जरा.
कलेजी बघ.
अंदाज घे फक्त.
कलेजी शिजली आहे.
अंदाज बघ, बरोबर आहे का?
पेटाचा दाखव.
बघताय ना?
प्रती कशी आली?
मस्त.
मस्त आहे ना, शिजली पण आहे. आणि आकाश पकड.
गरम जास्त.
मी आता पेटा खाऊन बघतो.
आणि आपण आता ना आपला नाही.
बाबू नको, आग आहे ना.
मस्त आहे.
बोलू.
थोडंसं करपलेलं थोडंसं असतं ना, त्याची ते म्हणजे त्याची चव मस्त एकदम लागते.
हे बघ मी वाली. हे बघ माझी न्यू बोलली.
तर आपल्याकडे अजून आहे, अजून आपले 2 शीख होतील बहुतेक.
हो.
तर हे आपण आपल्या लहान मुलांना वगैरे देऊया आणि बाकीचे ते आपल्याला ठेवून देऊया. तर ही आमची रात्रीची पार्टी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
सचिन गेला.
काय कोण गेलाय परत कोणतरी ना. इथे सगळेजण आता बसले आणि आम्ही खाण्याचा आनंद लुटतो.
ग्रेव्ही वगैरे आधी लावला असतं ना, एक नंबर झाला असता.
तर चला, बाय बाय.
मला जाताना सांगितलं जावा.